तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज कॉलेज पण नव्हतं आणि कामाला पण सुट्टी होती आज. आज कापूस याचा म्हणलं दिवस वायपाट नाही घालवायचा. ए चल ए. घेतल्या गोण्या? गोण्या घेतल्या का? मला पण घेतली का गोणी? मला निळी दे.
नाना ते वरच्या कोपऱ्याला चला तिकडं.
तुम्ही इथंच थांबा, आम्ही वर असतो. मग तुम्ही याचा, आम्ही वर असतो.
तिकडे चला ना. अहो तिकडे इथून आहे, मग मला एकट्याला यावं लागेल तिकडे.
अरे आपण दोघं येचू.
तिघ जण असल्या.
नको नको नको, आपण येचू तिकडं. चल.
सकाळ संध्याकाळ पण ह्यो लय कापूस आहे, आधी काढा मेंढरं घुसली.
नाही तुम्ही येता इथं, आम्ही वरून येतो ना मग. हा येतो आम्ही, चल.
एक कोणी निघन इथून इकडे जाणे.
हा चल.
नाही ना, तिकडं असं पण व्हिडिओ नाही काढता यायचं म्हणून.
तसं नाही हो काय. चल लवकर. हे काय हा कापूस असला इथं काहीच पांढरं दिसत नाही. आणि काय पुढं बघा कसलं पांढरं दिसतंय.
इथलं इथलं बघ कसलं गाव, इथलं बघ सगळं गावात कापून
हा गायांना नेला असं आणला.
गुण तुला धर, मी घेणार आहे.
हा दे, तीच दे मला इकडे. चल निळी दे ना.
हा शर्ट फाटलं.
हे अशी गोणी दुमडली ना काय होतं आपल्याला याचा सोपा जातो, म्हणून हे दुमडावं लागतं गोणी. ओके, अशी मानली ना ओके होऊन जातं, झिंझट नाही राहत काय. बस चल. आता इकडं खालचा कट नाना असते तर आता हे 2-3 कट आहे इथं. तो लास्ट कट आहे ह्यो शेवटचा.
अरे यार, फाटलेली गोणी आणली.
हे असला ना कापूस तसा लय नाही, पण कसं आहे नॉर्मल नॉर्मल आहे. शेवटचा तोडा आहे, पहिला तोडा झाला, दुसरा झालाय आणि तिसरा तोडा चाललाय. आता हा एक आहे, हे गुन्हे लावून दे इथं. हे काय असा असतो कापूस. तुम्ही जे शहरातले असतात तर हा बघा असा येतो. आणि या कापसापासून आहे ना आपलं आपण जे शर्ट घालतो ना कपडे आपले, ते बनतात ह्या कापसापासून. <laughs> काय म्हणला?
फाटलेली गोणी घेऊन आले.
मगाशीच नव्हते बघता येत.
आलो.
मग लवकर ये मग, मी येऊस तर थांबणार आहे, तू येऊस तर.
अरे येच तवर.
नाही नाही, मी तसा थांबणार आहे. असं याचावं लागतो. नंतर नंतर इतका कटाळा येतो ना याचायचा. कसं काय ऐका ना, निवळ पांढरा कलरच्या बाबतीत आहे ना, कलरच्या बाबतीत नाद नाही करायचा, प्युअर पांढरा.
काय म्हणला? आला वय. हे गुन्हे आहे नीट बघितले गुन्हे?
चांगलं.
चालता येईना गड्या तुला,
अरे बंद कर की.
चालता येईना आणि काय आहे ना, आणि गुन्हे आणाय घरी.
पटापट येत जरा, सगळा याचा
येतो ना सगळ्याच येत आहे काय?
येच येत जरा कानकाना आणि मागं राहू नको.
बरोबर नाही राहत माग, पुढेच येतो बाबा.
पुढं नाही, तू माझ्या माग आहे, मीच येतोय कानकाना जरा.
असू दे बाबा. बरं बरं चालेल.
तुझ्यापेक्षा बारीक असून मी येतो तुला का फास्ट. तुला वाटलं पाहत काहीतरी.
बारक्यांचा जास्त चालतो, बारक्यांचा तोंड जास्त.
काय काय नाही, बारक्यांचा हात जास्त चलत, तुला काम करता येत नाही.
बरं बघितलं का, मलाच म्हणतोय तू कमी असतोय. काय म्हणायचं आता? आपण आहे ना, आपण बारक्या भावाला काय म्हणत नाही, त्याच्यामुळे तो फायदा उचलतोय.
येते जरा पटापटा येत.
बघितलं का, माग नाही, माग आहे काय, माग आहे आणि मला सांगतोय की पुढे.
झालं पाय.
हा, बघितलं का डोकं कसं असतंय बाबा बिनलाजेवणी. तुझ्यासमोर काहीच कापूस नाही, लवकर येस. हो सगळं यातलेलंच आहे आणि ते काल मी इथून गेलोय, तू येस लवकर.
काय सुरुवातच आज केली हा, किती छान पण हाणतोय. काय नाही काय नाही, एक सुरुवातच आज केली हा. आणि ते बघा, तुम्हाला बघा पुरतं सांगतोय, कालच इथून गेलो, सुरुवातच आज केली हा.
बर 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 येस पटपट.
किती हुशार आहे बघा. कानकाना येत आणि 10 मिनिटं वाट बघ.
बर बर. ही काय आताशी आहे ना 4 साऱ्या इचून झाल्यात, माझ्या 2 आणि ह्या त्याच्या 2, 4 साऱ्या. आणि आपला कापूस आहे ना फक्त एवढाच झालाय, फक्त एवढा झालाय, एक 2 किलो बी नसन झाला. हा, आणि हे असं गवत आहे ना, हे गवत, हे गवत शेतीत असतंच. आणि ह्या गवतात आहे ना शेतकऱ्यांना काम करावं लागतं. तशी शेती आपल्याला लई नाही, फक्त अर्धा एकरच आहे. आणि अर्धा एकरात आपलं आहे ना राहायला 5 गुंठ गेली, म्हणजे 15 गुंठत आहे ना एवढी कपाशी आहे. म्हणजे काय आपण काय लय मोठा शेतकरी नाही, लय मोठा म्हणता येणार नाही, कारण का आपल्याला आहे ना एवढंच आपल्या रानात आहे ना फक्त 2च पिकं असतात, कांदा आणि कापूस. का का तर यात आहे ना थोडंफार उत्पन्न जास्त निघतं आणि थोडाफार पैसा जास्त भेटतो, त्यामुळे आपण आहे ना दुसरी पिकं करत नाही. आणि आत्ताशी ना आपला एवढंसं कापूस झाला आहे, आपल्याला जवळजवळ 1 क्विंटल कापूस येतावं लागेल. 1 क्विंटल म्हणजे किती माहिती आहे का? मला पण नव्हतं माहीत, पण नंतर मला कळालं 1 क्विंटल म्हणजे 100 किलो असतं. काय घ्यायला अजून हेच कळत नाही, समजून घ्या. 1 क्विंटल म्हणजे 100 किलो. तू ह्या 2 धरल्यात ना, ह्या 2 मी हे धरतो, ह्या 2.
एवढा कापूस येचून झालाय आणि ही पलीकडलं येसलंय सगळं, हे येसलंय. आणि हे काय ह्यो कट आहे ना, ह्यात जास्त फुटलेला आहे, ह्यात काय नव्हता पण याचला आहे. आणि आता इथं समोर आहे ना 2-3 सर राहिल्यात, ह्यात बी काय एक एकच बोंड आहे. आणि आता इतका कटाळा आलाय ना, आपल्याला श्रीगोंद्याला पण जायचंय, त्यामुळे इतका कटाळा आला. ह्यातला आहे ना, ह्या कटातला थोडाफार याचावं लागेल आणि मग जातो. लय कटाळा आलाय. कटाळा आलाय काय?
बळच येत होत.
बळच येतोय.
मग
किती झालाय कापूस?
एवढाच झाला.
माझ्यापेक्षा कमी झालाय.
कमी नाही, कमी नाही, तुझ्यापेक्षा जास्त झाला, खोटं बोल नको.
बर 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 चालतं, येस लवकर. शेवट संपला हा गट. आता आहे ना 4-5 झाडं राहिल्यात. ही काय 4-5 झाडं राहिल्यात फक्त. हे जे काढलं ना कापूस काढला ना की संपला. आपण हा कट येसलेला आहे, तिला बांध पण थोडासा घसरतोय डायरेक्ट. चल लवकर, चल लवकर. थोडा कापूस आहे आता, 3 थोडं झाले आहेत.
आता एवढ्या राहणार किती साथ द्यायची रे पोरांना?
हा मग तीच ना, मग हायच किती आता, काही एक तर कट राहिलाय.
हे एवढंच राहिलं ना आता, हे एवढंच राहिलं ना.
हा, एवढं हे तीन आहेत आणि हे तीनच आहेत त्या पलीकडे.
चला घरी जेवून या माघारी, मी पण येतो आता. तिकडं येतलं पण 2-3 व्हायचं
चला नाही तर चला. हा असू दे, होत एकत्र कर.
आपला एक इकडून वर घे फक्त.
होत थोडं थोडं कर, थोडं थोडं वत, थोडं थोडं वत. आपला ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.